नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, The Society of Saint Mary the Virgin in India या संस्थेद्वारा संचलित ख्रिश्चन अल्पसंख्याक शाळा. शाळेचे नाव सेंट हिल्डाज हायस्कूल. ॲड्रेस दिला आहे 5, Guruwar Peth, Panchhot, Pune 411042. पाहिजेत मराठी व सेमी इंग्रजी माध्यमाच्या अनुदानित माध्यमिक शाळेत शिक्षण सेवकांची खालील पदे भरावयाची आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, शैक्षणिक अब्लिक व्यावसायिक पात्रता BSc B.Ed, विषय विज्ञान व गणित, पदसंख्या 1 जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय इंग्रजी, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. 1, वयोमर्यादा, वेतन भत्ते व सेवा शर्ती, नियम व अटी संस्था आणि शासनाच्या नियमानुसार राहतील. 2, इच्छुक उमेदवारांच्या अर्जामध्ये वैयक्तिक तपशील, व्हॉट्सअप नंबर, ईमेल ID, पूर्ण पत्ता नमूद असावा. तर मित्रांनो, दिलेल्या माहितीप्रमाणे उमेदवारांचा अर्जामध्ये वैयक्तिक तपशील, व्हॉट्सअप नंबर, ईमेल ID, पूर्ण पत्ता नमूद केलेला असावा. 3, पात्र ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसांच्या आत परिपूर्ण अर्ज सादर करावेत. जे कोणी पात्र ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवार आहे, अशा ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसांच्या आत परिपूर्ण कंप्लीट अर्ज सादर करावेत. नेमणुकीबाबत सर्व अधिकार संस्थेकडे राखीव असतील. संचालक. जाहिरात क्रमांक 2, Vadhavan Port Project Limited, CIN number दिला आहे, जाहिरात क्रमांक दिला आहे. वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेड, नवी मुंबई हे वाढवण पोर्ट विकसित करण्याच्या प्रयोजनार्थ व अनुषंगिक कामांसाठी कंत्राटी तत्वावर करार पद्धतीने ठराविक कालावधीसाठी सेवानिवृत्त अतिरिक्त उपजिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी ऑब्लिक तहसीलदार यांच्याकडून खालील पदांसाठी अर्ज मागवित आहेत. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदांची संख्या. अनुक्रमांक 1 किंवा क्रमसंख्या 1, पदाचे नाव वरिष्ठ भूसंपादन अधिकारी, पदांची संख्या 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2 किंवा क्रमसंख्या 2, पदाचे नाव भूसंपादन अधिकारी, पदांची संख्या 1 जागा भरण्यात येत आहे. भूसंपादन अधिकारी क्रमसंख्या 2मध्ये. इन्फॉर्मेशन सूचना. अर्ज करण्याचा सविस्तर तपशील वाढवण बंदराच्या ही वेबसाईट दिली आहे, संकेतस्थळ या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 11/9/2025 म्हणजेच 11 सप्टेंबर 2025 आहे. अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, VPPL. जाहिरात क्रमांक 3, सैनिक school Chandrapur, Maharashtra, recruitment of staff. मित्रांनो, ही जाहिरात सैनिक शाळेची आहे, चंद्रपूर येथील, महाराष्ट्र. रिक्रुटमेंट ऑफ स्टाफ, कर्मचारी पदभरती करण्यात येत आहे. 1. Sainik School Chandrapur, Maharashtra, functioning under the aegis of Sainik School Society, invites applications for the following post. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे दिलेल्या शाळेमध्ये. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, name of post, vacancy, category. Serial number A, name of post, पदाचे नाव मास्टर मॅथमॅटिक्स, रेग्युलर बेसिस. तर रेग्युलर बेसिसवर गणित विषयाची पोस्ट भरण्यात येत आहे. वेकन्सी एक जागा, कॅटेगरी OBC NCL. त्यानंतर B, name of post master English, regular basis. Regular basis या तत्वावर मास्टर इंग्लिश या पदाची जागा भरण्यात येत आहे. वेकन्सी एक जागा भरण्यात येत आहे. कॅटेगरी SC. SC प्रवर्गामधून मास्टर इंग्लिश रेग्युलर बेसिसवर जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सी, नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव असिस्टंट मास्टर, विषय कम्प्युटर सायन्स, रेग्युलर बेसिस एक जागा भरण्यात येत आहे. Category UR unreserved. Information सूचना 2. For further details, applicants can visit Sainik School Chandrapur website दिली आहे. तर अधिक माहितीकरिता उमेदवारांनी सैनिक शाळेच्या, सॉरी, सैनिक शाळा चंद्रपूर या शाळेच्या दिलेल्या वेबसाईटवर किंवा संकेतस्थळाला अधिक माहितीकरिता भेट द्यायची आहे, व्हिजिट करायची आहे. Eligible applicants can submit their applications in online mode by paying the requisite fees through school online recruitment portal. तर जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज ऑनलाईन मोडने काही फीस पे करून पोर्टलला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. The last date for submission of online application shall be 30 September 2025. शेवटची तारीख आहे अर्ज सबमिट करायची 30 सप्टेंबर 2025. जाहिरात क्रमांक 4, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीचा दिनांक 2 सप्टेंबर 2025. वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता, 11 AM. Venue, मुलाखतीचे ठिकाण LB Aney Government ITI, MIDC, Pusad, district Yavatmal. मित्रांनो, ही जाहिरात यवतमाळ जिल्ह्यातील आहे. सिरियल नंबर 1, रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number 1, trade name solar technician electrical. Post, पदाचे नाव craft instructor, one post, contract post. Craft इन्स्ट्रक्टरची एक जागा भरण्यात येत आहे, कॉन्ट्रॅक्ट पोस्ट.
तत्वावर. Educational qualification with required experiments, sorry, required experience. शैक्षणिक पात्रता B Voc oblique B oblique B Tech electrical oblique electrical and electronics engineering with 1 year experience in the relevant field or diploma in electrical oblique electrical and electronics engineering with 2 years experience in the relevant field or NTC oblique NAC in solar technician electrical with 3 years experience in the relevant field. तर मित्रांनो, दिलेल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता आहे. क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदासाठी ही शैक्षणिक पात्रता दिली आहे. जर तुम्ही या शैक्षणिक पात्रतेत बसत असेल तर क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदासाठी उमेदवार, जे कोणी इच्छुक उमेदवार, पात्र उमेदवार आहेत, असे उमेदवार या दिलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार, पात्रतेनुसार, एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. फिक्स पे, मानधन किंवा पगार या ठिकाणी मिळणार आहे 14,000 पर मंथ. दर महिन्याला 14,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. क्रमांक 5, नागपूर महानगरपालिका, नागपूर आस्थापना शाखा. थेट मुलाखत. नागपूर महानगरपालिकेत सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या अर्बन डिझाईन सेल संचालन कक्षा अंतर्गत शहरातील प्रमुख रस्त्याकरिता वॉक एबल स्ट्रीट कन्सेप्ट राबवण्याकरिता आवश्यक कृती आराखडा तयार करणे, प्रकल्प विभागाला अर्बन रस्त्याचे डिझाईन तयार करून देणे इत्यादीकरिता अर्बन स्ट्रीट डिझाईन सेल तयार करण्याच्या दृष्टीने खालील पदावर कंत्राटी तत्वावर अनुज्ञेय मासिक पारिश्रमिक तत्वावर प्रथमतः 6 महिन्यांच्या कालावधीकरिता नियुक्ती करावयाची आहे. तर मित्रांनो, दिलेल्या पदावर कंत्राटी तत्वावर मासिक पारिश्रमिक तत्वावर प्रथमतः 6 महिन्यांच्या कालावधीकरिता नियुक्ती या ठिकाणी करण्यात येत आहे. उपरोक्त कामाचा अनुभव असलेल्या इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीकरिता आवश्यक कागदपत्रांसह दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता अतिरिक्त आयुक्त शहर, सिव्हिल लाईन्स, महानगरपालिका, नागपूर येथे उपस्थित राहावे. रिक्त पदाचा तपशील या तक्त्यात दिला आहे. पदाचे नाव सिनियर अर्बन डिझायनर. शैक्षणिक पात्रता, educational qualification M.Tech in urban planning or master in planning. वयोमर्यादा 38 वर्ष. पात्रता व अनुभव 5 years and above relevant experience in urban designing oblique street designing oblique public space designing etc. मानधन प्रतिमहा ₹50,000, 50,000 रुपये मानधन या पदाकरिता मिळणार आहे. त्यानंतर पदाचे नाव ज्युनियर अर्बन डिझायनर. शैक्षणिक पात्रता M.Tech in urban planning or master in planning. वयोमर्यादा 38 वर्ष.
38 years. पात्रता अनुभव 3 years and above relevant experience, 3 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक अनुभव in urban designing oblique street designing oblique public space designing etc. मानधन प्रतिमहा ₹40,000 per month, दर महिन्याला 40,000 रुपये इतके मानधन या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी दिनांक 3/9/2025 म्हणजेच 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंतच्या दरम्यान आपले नाव नोंद करावे. तर मित्रांनो, जे कोणी उमेदवार मुलाखतीला जाणार आहे, अशा उमेदवारांनी 3 सप्टेंबर 2025ला सकाळी 10:30 ते 12पर्यंतच्या दरम्यान आपले उमेदवारांनी नाव नोंद करावे किंवा नावाची नोंदणी करावी. विहित वेळेनंतर येणाऱ्या उमेदवारांच्या नावाची नोंद करण्यात येणार नाही. म्हणजे सकाळी 10:30 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत उमेदवारांना आपल्या नावाची नोंद करायची आहे. या वेळेनंतर येणाऱ्या उमेदवारांच्या नावाची नोंद करण्यात येणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. पात्र अर्जदाराची मुलाखत त्याच दिवशी लगेच घेण्यात येईल. जे कोणी पात्र उमेदवार असेल, अशा पात्र अर्जदाराची मुलाखत त्याच दिवशी 3 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. माननीय आयुक्त यांचे मान्यतेने, अतिरिक्त आयुक्त शहर, महानगरपालिका नागपूर. आणि या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आणि डेट दिली आहे 28/8/2025.